नमस्कार मित्रांनो, अभिनेता चेतन वडनेरे या नावाला कोणत्याही परिचयाची गरज नाही. ठिपक्यांची रांगोळी या मालिकेतून तो प्रसिद्धी झोतात आला. या मालिकेत त्याने साकारलेला शशांक मालिका रसिकांची मन जिंकण्यात यशस्वी ठरला. दरम्यान या मालिकेनंतर चेतन वडनेरे नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. लपंडाव या नव्या कोऱ्या मालिकेत कान्हा नावाची भूमिका तो साकारत आहे. याच निमित्ताने दिलेल्या एका मुलाखतीमुळे तो चर्चेत आला आहे. या मुलाखतीत अभिनेत्याने त्याच्या फिल्मी करिअरविषयी मनमोकळेपणे सांगितलं आहे. ठिपक्यांची रांगोळीनंतर आता प्रेक्षक तुला लपंडावमध्ये पाहत आहे, हा संयम तू कसा ठेवतोस? त्यावर उत्तर देताना अभिनेता म्हणाला, माझ्यामध्ये संयम आहे. मला काम मिळवण्याची किंवा दिसण्याची घाई नाही. शिवाय मला असं वाटत नाही की मी 2-3 वर्ष दिसलो नाही तर मी संपेन. मी 2-3 वर्षानंतर काय करतोय त्यावर संपेन मी की टिकणार आहे हे ठरतं. त्यामुळे मला त्याची भीती वाटत नाही. मी इंस्टाग्रामवर सुद्धा 6-7 महिन्यांनंतर माझा एखादा फोटो पोस्ट करतो. त्यानंतर पुढे अभिनेता म्हणाला, आता लपंडाव आणि ठिपक्यांची रांगोळीमध्ये मी जवळपास 10 मालिका सोडल्या, कारण त्यातील बऱ्याच मालिकांमध्ये शशांक सारखेच रोल होते. फक्त त्याच्यात चष्मा नाहीये किंवा त्यात लहान मुलगी आहे. शिवाय त्या चांगल्या चॅनलवरच्या मालिका होत्या. पण म्हटलं हेच जर आता केलं तर लोकांना वाटलं असतं की हा सारखा तेच करतोय. प्रेक्षकांना तसं वाटू नये म्हणून मी वेगळ्या भूमिकेसाठी थांबलो होतो, असा खुलासा चेतनने या मुलाखतीमधून केला. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेता चेतन वडनेरे आवडतो का? कमेंट करून नक्की कळवा.